लागली बघा चटणी भराय. का करायचं कामात नाही यापात नाही ह्याच्यातनं केली चटणी. ऑर्डर आली 7-8 किलो आली, 8 किलो ऑर्डर आली या. मग चटणी भरायला लागली. कुठली आली मुंबईची, कुठली पुण्याची. पुण्याच्याच लय ऑर्डर मुंबईच्या आणि पुण्याच्याच येते द्या. कुठली एक आली केरळची, लय ऑर्डर येते द्या. प्रत्येक व्हिडिओ मध्ये काय दावणं होत नाही. पटादिशी गडबडीत माणूस भरतय का लगेचच देतय, लगे हापिसाला पोच करतय या. त्यामुळं काय बनतच नाही. म्हणलं चला आता आधी भरून घेऊया चटणी, म्हणजे ह्यांना हापिसाला जमा कराय होती ना. ती किती झाली ती बाई, म्हणजे मी अजून माप केलं नाही, अंदाजेच भरते एवढं एवढं, आणि पुन्हा माप ठेवायचं, कमी पडलं त्यात पुन्हा हे करायचं. ती वजन काटा चालू करायचा बंद करायचा वैताग घेतो. म्हणलं आधी पटापटा पिशवी आण. 1 2 3 4 5 6 झाल्या त्या, अजून 2 भरती आणि मग वजन करती. पुन्हा वजन करायचं तसं ते पॅक करून टाकायचं. तिखट बघा असं झणझणीत हाय मस्त, वास तर नुसता घमाय लागलाय. तिखट आहे अजून. होय बाबा तिखट नाही नुसतं ही हाताला ह्या वरच्या साईडनं लागलं तरी बाबा तिखट लागतंय, झुमतंय या.
आणि गावाकडच आहे एकदम टेस्टी.
लसूण बिसून देशी सगळं हाय.
कांदा देशी वापरलेला आहे, लसूण देशी वापरलेला आहे.
कांदा देशी नसतो, 5 महिन्याचा कांदा असतोय. 5 महिन्याचा आणि 8 महिन्याचा असा असतोय त्यात.
मग ती
देशी लसूण असतोय तेवढा, धन देशी असते तर म्हणजे वास खमंग येतो ना आपल्या ह्याचा मसाल्याचा. मिरची असते त्या लाल भडक तिखट. आणि हे असलं आमचं तिखट टाकलं का त्याला हे करायला लागत नाही. कटाची पुडी सुद्धा ती काय काय जण आंबारी काय ते असतं की ते पुडी टाकते ती, आम्हाला तर तसलं माहित नाही. तसलंच ना मग आम्ही बोकडाचं मटण म्हणजे जत्रा जरी केली मोठं आपण आपण बोकाड कापलं तरी आमच्या तरीची पुडी म्हणून आणत नाही ती. ही तिखट टाकलं का असं झणझणीत भगुल्यावर नुसता कट येतो एवढा मोठा एवढा असं.
2 चमचे टाकलं तरी बिन बघा एक नंबर भाजी होती.
म्हणजे रोजच्या भाजीला 2 चमचे एवढ्या भगुल्या भरायला कशाला.
आणि पुन्हा ज्यांनी चटणी घेतली त्यांना एकदा टेस्ट माहिती झाली ना, ती पुन्हा अजून बघा ऑर्डर करतात बघा.
ऑर्डर म्हणजे डायरेक्टच पैसे पाठवते ती. म्हणजे दर किती आहे काय किती आहे असं विचारलं पहिल्यांदा ज्यांनी घेतलंय ते हाय असं नाही. आता सगळ्यांना माहितीचा ऑफर चालू आहे, 1 मे जवळच आलाय आता आपला, त्यामुळे ऑफर चालू आहे.
अगं पण काय गिरायक आहे नाही, पहिल्यांदा आपली चटणी घेतली होती का हाय दरानं, त्याच दरानं पैसे पाठवलं होतं.
त्याच दरानं पैसे पाठवत होतो.
पण आमच्या लक्षात लगेच आलं की आम्ही त्यांचे राहिलेले पैसे रिटर्न पाठवले बघा.
मग काय तर आता कारण त्यांनी पहिल्यापासून घेतलेलं आहे आपल्याला.
ऑफर आहे,
पहिले जसा बिझनेस चालू केला तसं ते आपल्याकडून तिखट घेते ती. मग त्यांना ऑफर मध्ये सुद्धा त्यांना संधी मिळाली पाहिजे.
त्यामुळे त्यांनी डायरेक्ट फोन न लावता डायरेक्ट अकाउंटवर पैसे पाठवले.
ऑफर मध्ये पण त्यांना संधी मिळाली पाहिजेच की.
मग
आलंय आता 1 मे जवळ.
आणि आपण चटणी 1 किलोच्या पुढं ऑर्डर घेतोय बघा.
हा, आणि अर्धा किलो पाव किलो नाही बरं का आपण ऑर्डर घेत, कारण 1 किलोच आम्हाला अशी ही होती वजन कुरिअर त्याचं आम्हाला हे होतंय. अर्धा किलो हे असलं आम्हाला परवडत नाही. हो का, हे एक एक किलोची सगळी पॅकिंग करते. काय काय जण 2 किलो हे करतात की मग 2 पुढं पॅकिंग करायचं आणि द्यायचं, नाही तर एकाच बॉक्समध्ये 2 पॅक करायचं, 2 किलो द्यायचं. आणि 60वी आहे का नाही वजन करायचंय मला.
पण ॲड्रेस पाठवताना व्यवस्थित ॲड्रेस पाठवायचा, पिनकोड सहित.
त्याच्यासोबत मोबाईल नंबर आणि पिनकोड महत्वाचा आहे ऍड्रेस वरती.
आणि
नाही पिनकोड तुम्ही राहता एकीकडे आणि एकीकडे पाठवलं तकडं जाऊन बसायचे.
आणि फोन पे, गुगल पे आणि व्हॉट्सअप नंबर हा एकच आहे, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट असतो पेमेंट केलेला ती व्हॉट्सअपवर टाकायचा. म्हणजे आमच्या बी लक्षात येते की बरोबर तुम्हाला ऑर्डर त्या नंबरवर पोहोच होईल. कधी कधी 5 ते 6 दिवस लागते, कधी कधी 3 दिवसात पण येऊन जाते बघा.
आणि जी मोबाईल नंबर तुम्ही ऍड्रेस वरती पाठवता ती मोबाईल नंबर चालू पाहिजे, कारण जवळजवळ जर चटणी आली तर त्यावेळेस ती मेसेज करते ती किंवा फोन करते ती, आणि ती जर तुमचा फोन लागना तर मग ती रिटर्न येते बघा.
ती चालू पाहिजे,
एवढं काय नाही, आता आम्हाला कुरिअर चार्ज जास्त लागतो पाठवायचा, अजून इथं रिटर्न आलं का आम्ही माघारी अजून पाठवायचं, कुरिअर जास्त लागतं, असं होतंय. त्यामुळं मोबाईल नंबर चालूचाच द्या. त्या आधी वजन करून घेते मी.
आणि खात्रीशीर चटणी आहे बघा. जशी आम्ही खातोय चटणी, आम्ही जी खातोय तीच तुम्हाला देतोय बघा. आणि गावाकडची चव ही एकदम वेगळीच असते बघा, त्यामुळे तुम्ही अवश्य खरेदी करा. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7498975195.
फक्त व्हॉट्सअप.
हा,
आणि ज्यांना कुणाला तिखट घ्यायचंय म्हणजे इसूर घ्यायचंय त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, आम्हाला एवढं तिखट पाहिजे, तिथं तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि तिथं तुम्ही हाच नंबर पेमेंट करू शकता ह्याच्यावरतीच, आणि स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता. तुमची ऑर्डर 5-6 दिवसात तुम्हाला पोहोचणार.
त्यामुळं चटणी येईल का नाही, कोण कोण म्हणतंय इकडं धुळ्याला येईल का, पण धुळ्याची पण चटणी आपण भरपूर पाठवलेली आहे. त्या गडचिरोलीला येईल का, सगळ्या महाराष्ट्रात नव्हे
अहो महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात भारताच्या कोपऱ्यात पाठवली म्हणा.
भारताच्या कानाकोपऱ्यात आपली चटणी गेलेली आहे बघा.
हा,
तकडं पंजाब, आसामला सुद्धा आपली चटणी गेली आहे बघा सीमेवरती.
आसामला बी गेलती होय.
त्यामुळं चटणी येईल का नाही याची तुम्ही अजिबात काळजी करायची नाही.
चिंता करते ती, चिंता. त्यांना वाटतं येतंय का नाही, मागू का, कसं करू, इतक्या लांब ती कुठं राहते, ती ती मस्त व्यवसाय करते ती, पण आपल्याला इतक्या लांब नाही येईल का? तर तसं कुठला सुद्धा प्रश्न मनात आण नका. तुम्ही जिथं असाल तिथं चटणी पोचणार.
फक्त महाराष्ट्राच्या बाहेर थोडं 2-3 दिवस किंवा कधी कधी 4 दिवस फक्त उशीर होतो,
फक्त ऍड्रेस पाहिजे. पण येतं ती.
येत आहे.
आजपर्यंत आम्ही इतके दिवस तिखट करतोय की असा कुठंच प्रॉब्लेम आला नाही की आम्हाला तिखट पोचलं नाही. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली ती त्यांना घरपोच झाले.
आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला फोन उचलणं शक्य नसते हो, त्यामुळं सगळे कामं ही धंदे शेतीतलं असते ती, त्याच्यामुळं तुम्ही फोन नाही लागणार तरी व्हॉट्सअपवर
व्हॉट्सअपलाच तुम्ही फक्त संपर्क करू शकता.
हां,
कारण फोन उचलणं ही असं ह्याच्यात काय काय जण म्हणते ती फोनच लागत नाही, ह्याने डुप्लिकेटच नंबर दिलाय, असं काय नाही. व्हॉट्सअपसाठी ज्यांना कुणाला ऑर्डर पाहिजे ती व्हॉट्सअपला संपर्क साधते तीच. पण आता जरी कुणाला अजून नवीन पाहिजे असेल तर त्यांनी पण व्हॉट्सअपला जावा आणि तिथं हे करा, मेसेज करा, तिथं तुम्हाला रिप्लाय दिला जाईल.
कारण का गावाकडचं ती गावाकडचंच असते हो. आणि जसं आम्ही घरगुती बनवतोय
आणि तसं काही नाही की आम्ही सेपरेट आम्हाला खायला वेगळंच बनवतोय आणि तुम्हाला वेगळंच विकतोय. आमच्या घरात भरणी आता सध्या पाव किलो तिखट असेल. आता ह्यातलं आता हे 8 किलो भरलं का आता ह्यातलं काय अजून एखादी ऑर्डर आली का द्यायचं काय एवढं आपलं पाव किलो भर आपल्याला अजून ठेवायचं, असं आम्ही करतो प्रत्येक चटणीमध्ये. म्हणजे आम्ही पहिलं करत होतो म्हणजे वर्षाचं हे एकदाच करून ठेवत होतो, पण आता कसं होतंय कारण आपल्या प्रत्येक वेळेस
पण चटणी ही खराब होत नाही बघा, वर्ष वर्ष 6-6 महिने चटणीला काय होत नाही, चटणी हाय अशी एक नंबर राहते बघा.
काय सुद्धा होत नाही.
तुम्ही म्हणता चाल आपल्याला थोडीच घेऊया, काय नाही, तुम्ही एकदम 2 किलो 3 किलो जरी घेतली तरी ह्या चटणीला काही सुद्धा होत नाही. तुम्ही एकदा प्रयोग करून बघा आणि एक वेळ अवश्य ऑर्डर करा.
तुम्ही फक्त टेस्ट तरी बघा एक वेळ 1 किलो मागवून तुम्ही, मग नंतर म्हणा की आपल्याला 2 किलो पाहिजे, 3 किलो पाहिजे, किंवा आपल्या 2-4 महिन्याचं एकदाच घेऊया, तुम्ही घेऊ शकता.